माळशिरस तालुक्यातून एक धक्कादायक राजकारणाचा अंक पुढे येतोय. झेडपी निवडणुकीनंतर थेट राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचला गेलाय असा दावा जयकुमार गोरे यांनी केलाय. तर आपल्या हत्येच्या कटाचा मास्टरमाइंड मोहिते पाटील असावेत असा आरोप सातपुते यांनी केलाय. त्यामुळे माळशिरसमध्ये एक नवाच राजकीय अंक सुरू झालेला दिसतोय. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यात राम सातपुते यांच्या पत्नीचा मोठा विजय झाला. या विजयामध्ये आमदार जानकर यांचे पुत्र तर धैर्यशील मोहिते पाटील यांचे बंधू अर्जुन सिंह यांचा पराभवही झाला आणि याच नंतर राम सातपुते यांच्या हत्येचा कट रचला गेल्याची माहिती पुढे आली आहे. याबाबत गेल्या काही दिवसापासून पोलीसही तपास करत असल्याचं खुद्द पालकमंत्री सांगतात.
आणि आज माळशिरसमध्ये जे वातावरण आहे, आपण आज बघितलं की माळशिरसमध्ये कुठल्या पद्धतीचं वातावरण आहे की इव्हन अनेक कार्यकर्त्यांना मारहाण झालेली आहे भारतीय जनता पक्षाच्या. ज्या पद्धतीची मतं भारतीय जनता पक्षानं गावागावात घेतली त्यातून अनेक कार्यकर्त्यांना दमबाजी, मारहाण हे प्रकार झाले. त्यातून एक तर विषय असा समोर आला की आमचे तिथले माजी आमदार राम सातपुते यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. आणि एक माहिती अजून पुढे येते की आज पोलीस तपास करतायत की त्यांच्या खुनाचाही कट करण्यात आला आणि तो कट कुणी केला हेही आपल्याला या अनुषंगानं भविष्यात समोर येईल त्या माहिती सगळ्या. त्यामुळे अशा पद्धतीनं कोण गुंड आहे, कोण काय आहे या संदर्भात आपल्या काही माहित्या पुढे येतील.
एकीकडे सातपुते यांच्या हत्येचा कटासंदर्भात माहिती पुढे येत असताना दुसरीकडे मात्र माळशिरस तालुक्याचे राजकारण चांगलंच ढवळून निघालंय. यामध्ये राम सातपुते यांनी थेट अर्जुन सिंह आणि धैर्यशील मोहिते पाटील हेच मास्टरमाइंड असतील असा आरोप केलाय. तसेच या प्रकरणाबाबत केंद्रीय तपास यंत्रणांसह पोलीसही तपास करतायत. हा कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जे काही सांगितलंय की माझ्या हत्येचा कट त्या ठिकाणी रचण्यात आला आहे आणि त्याचे काही त्यांना इनपुट्स आहेत, तर मलाही हे कालच माहीत झालं. मुळात निवडणुकीच्या दरम्यान नाही, पण एकंदरीतच इंटेलिजन्सचे या ठिकाणी गुप्त खात्याचे, गुप्तहेर खात्याचे आपल्या जिल्ह्याची SP आणि बाकी सगळ्या यांना त्या ठिकाणी काही माहिती भेटलेली आहे. त्याच्यावरती चौकशी सुरू आहे. कुठल्या तरी बाहेरच्या टोळीला या विषयामध्ये कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार या लोकांचा करायचं काहीतरी कट असं एकंदरीतच पोलीस प्रशासन आणि इंटेलिजन्सचं पुढं आलेलं आहे. नाही, काही दिवसापासून हे सगळं सुरू आहे आणि प्रामुख्यानं धैर्यशील मोहिते पाटील आणि अर्जुनसिंह मोहिते पाटील हे काही लोकांना पुढे करून अशा पद्धतीने काही प्रकार सुरू आहे असं एक आमच्या कानावर येतं आहे.
माळशिरस तालुक्याच्या राजकारणात राम सातपुते विरुद्ध जानकर आणि मोहिते पाटील असा संघर्ष आहे. यामध्ये सातपुते यांच्या हत्येच्या कटासंदर्भात उत्तम जानकर यांनी मेलेला काय मारायचे अशा शब्दात टीका करत हे प्रकरण हसण्यावारी नेलंय.
नाही काय आता.
आणि त्यांचा रोष जो आहे तो माळशिरसच्या सत्ताधाऱ्यांकडे आहे.
नाही नाही, मग ह्याच्याविषयी आता पालकमंत्र्यांना जास्त माहिती असेल आणि ते माहिती देतील. पण त्यांना आता माजी आमदाराला कोण आता त्याच्या हत्येचा कट रचण्या इतपत तुम्हाला वाटतं काय असं असेल?
ram satpute यांच्या हत्येच्या कटासंदर्भात सर्वत्र चर्चा सुरू होत असताना जयकुमार गोरे यांनी मात्र लवकरच पोलीस तपासात निष्पन्न होणार असल्याचं सांगितले. मात्र या निमित्ताने सातपुते विरुद्ध मोहिते पाटील अशा संघर्षाची धार अधिक वाढलेली या निमित्ताने दिसून आली आहे. हत्येच्या कटासंदर्भात पोलीस तपास करून उलगडा करतीलच, मात्र राजकीय संघर्ष या निमित्ताने विकोपाला गेलेला अधिक तीव्रतेने दिसून येतोय. Jagdish Dange, LS Marathi, Pandharpur.